श्री Navnath Bhaktisar अध्याय 36वा. रेवणनाथाने सरस्वती ब्राह्मणाचे मृतपुत्र सजीव केले. नागनाथाची जन्मकथा. यमपुरीहून यम कैलासास गेला. त्यास शिवगणांनी विचारपूस करण्यासाठी उभे राहाव्यास सांगितले व आपण कोण, कोठे जाता, काय काम आहे वगैरे विचारले. त्यावेळेस त्यांनी सांगितले, मला रेवणनाथ असे म्हणतात. मी शंकराची भेट घ्याव्यास जात आहे, कारण त्याने एका ब्राह्मणाचा मुलगा चोरून आणला आहे, तर त्या शिक्षा करून मुलास घेऊन जाण्यासाठी मी आलो आहे. ते भाषण ऐकून शिवगणास राग आला आणि ते म्हणाले, तुझा गुरु गंधर्व आहेत असे वाटते, म्हणूनच तू असे बोलत आहे. तू आपला परत जा कसा. हे ऐकून नाथास फार राग आला. तो म्हणाला, माझा गुरु गंधर्व म्हणून म्हणता, पण तुम्ही गंधर्व समान आता रानमाळ फिराल. असे बोलून त्याने स्पर्शास्त्राची योजना केली व भस्म मंत्रून त्यांच्यावर फेकले. त्यामुळे द्वारपाळ व 1300 शिवगण हे सर्व जमिनीस खिळून बसले. जमिनीपासून त्यांचे पाय सुटतात जमिनीस चिकटले आणि सर्वजण ओनवे होऊन राहिले. याप्रमाणे गणांची झालेली अवस्था पाहून तेथचे सर्व लोक भयभीत झाले. ते शिवापुढे जाऊन हात जोडून उभे राहिले व म्हणाले, गावच्या दाराशी एक मनुष्य आला असून त्याने 1300 द्वारक्षक गणास जमिनीस खिळून ओनवे करून टाकले आहे. ते दुःखाने ओरडत आहेत. हे ऐकून शिवाने त्या शिक्षा कराव्यासाठी काळभैरवांना आज्ञा केली. त्याप्रमाणे ते काळभैरव शतकोटी गण घेऊन बाहेर पडली. ते पाहून नाथाने स्पर्शास्त्राने त्या गणांनाही ओनवे केले, पण भैरवांनी त्या अस्त्रास जुमानले नाही. त्यांनी धनुष्य हाती घेऊन बाणांचा वातास्त्र, अग्न्यस्त्र, नागास्त्र याची योजना करून बाण सोडले. तेव्हा नाथाने पर्वतास्त्र, पर्जन्यास्त्र याप्रमाणे योजना केली. या अस्त्रांनी भैरवांच्या अस्त्रांचा मोड केला. नंतर ती अस्त्रे भैरवावर पडली, तेणे करून ते जर्जर झाले. मग हे वर्तमान हेरांनी शंकरास कळविले. तेव्हा रागाने तो नंदीवर बसून युद्धस्थानी आला. तेव्हा रेवणनाथाने विचार केला की शंकराशी युद्ध करण्याचे कारण नाही, एकाच अस्त्राने बंदोबस्त करावा म्हणजे झाले. मग वाताकर्षण अस्त्र मंत्राने भस्म मंत्रून ते शंकरावर फेकले गेले. त्यामुळे शंकराचा श्वासोश्वास बंद झाला आणि तो नंदीवरून खाली पडला. अष्टभैरव बेशुद्ध पडले. याप्रमाणे शंकराची व गणांची प्राणात अवस्था केल्याचे वृत्त विष्णूस कळताच तो लागलाच तेथून धावून आला. त्याने नाथास आलिंगन देऊन पोटाशी धरले आणि विचारले की कोणत्या कारणांमुळे रागावून तू एवढा अनर्थ केलास. तेव्हा रेवणनाथाने विष्णूस सांगितले की मी सरस्वती ब्राह्मणाकडे असता शंकराने त्याचा पुत्र मारला. या कारणास्तव मी शिवाचा प्राण घेऊन संजीवनी अस्त्राच्या योगाने मुला जिवंत करून घेऊन जाईल. तुम्ही ब्राह्मणांची साती बाळे आणून द्या, म्हणजे शंकराच्या प्राणाचे रक्षण करतो. ते ऐकून विष्णूने सांगितले की ती सर्व बाळे माझ्याजवळ आहेत, मी ते सातही प्राण तुझ्या हवाली करतो, पण देह मात्र तू निर्माण कर. हे विष्णूचे बोलणे रेवणनाथाने कबूल केले. मग वातप्रेरक अस्त्र जपून नाथाने शंकरास सावध केले व मग विभक्त अस्त्राचा जप करून सर्व गण मुक्त केले व तिथी मंत्र म्हणून अष्टभैरवांना भस्म लावून त्या अस्त्रापासून मोकळे केले.
मग सर्वांनी नाथास नमन केले. तेव्हा विष्णूने साथी प्राण नाथाच्या स्वाधीन केले व त्यास जावयास परवानगी दिली. मग यानास्त्र जपून रेवणनाथ महीवर उतरून ब्राह्मणाकडे आला व त्यास मुलाचे कलेवर कुटून त्याचा गोळा करून आणाव्यास सांगितले. त्याप्रमाणे प्रेत कुटून आणल्यानंतर त्यात 7 भाग करून 7 पुतळे तयार केले. नंतर संजीवनी प्रयोग करून साती बालके जिवंत केली व ती रडू लागली. त्यांना सरस्वती ब्राह्मणाच्या व त्याच्या स्त्रीच्या स्वाधीन केले. 12व्या दिवशी मुले पाळण्यात घालून सारंगीनाथ, जागीनाथ, निरंजननाथ, जागीनाथ, निजानंद, दीनानाथ, नयननाथ, यदुनाथ, निरंजनाथ, गहिनीनाथ अशी त्यांची नावे रेवणनाथाने ठेवली. हे साती पुरुष पुढे जगविख्यात झाले. रेवणनाथाने त्यांना 12 वर्षांनंतर दीक्षा दिली व सर्व विद्यात तत्पर केले. रेवणनाथ त्यात प्रांतात राहिला. पूर्वी सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्यपतन झाले असता ते एका सर्पिणीच्या मस्तकावर येऊन पडले. ते तिने भक्षण करून आपल्या पोटात साठवून ठेवले. मग दिवसेंदिवस गर्भ वाढत चालला. ही गोष्ट अस्तिक ऋषीच्या लक्षात आली. नवनारायणांपैकी एक जण पोटी येईल व त्यास नागनाथ म्हणतील हेही तो समजला. मग अस्तिक मुनींनी ते सर्पिणीला जवळ बोलून सांगितले की तू या गोष्टीबद्दल काही चिंता करू नको. तुझ्या पोटी अरिहोत्र नारायण जन्मास येणार आहेत. परंतु तुला सांगाव्याचे कारण असे, पुढे तुझवर मोठा कठीण प्रसंग गुजरणार आहेत. सध्या जन्मेजय राजाचे सर्पसत्र आरंभिले असून मोठमोठ्या ऋषींच्या साह्याने समितांच्या ऐवजी सर्पांची योजना करून त्यांनी यज्ञकुंडात आहुती देत आहेत. म्हणून ही गोष्ट मी तुला सांगून ठेवतो. यास्तव आता तू कुठेतरी लपून राहा. याप्रमाणे आस्तिक मुनीने तेव्हा तिला भय घातले. तेव्हा तिने आपणास राहाव्यास निर्भय स्थळ शोधून म्हणून त्यास विचारले. तेव्हा तिने आपणास राहण्यास निर्भय स्थळ कोणते म्हणून तिने त्यास विचारले. तेव्हा जवळच एक वडाचे झाड होते. त्याच्या पोखरांमध्ये लपून राहाव्यास यास आस्तिक ऋषीने तिला सांगितले. मग ती सर्पिण त्या वडाच्या पोखरात लपून राहिली व अस्तिकाने अचळ वज्र योगाने ते झाड सिंचन करून ठेवले व आपण हस्तिनापुरास गेला. नंतर अस्तिक मुनींनी जन्मेजय राजाच्या यज्ञमंडपात जाऊन सर्व ऋषींची भेट घेऊन त्यांना हा गुप्त वृत्तांत कळविला आणि म्हटले, ब्रह्मवीर्य सर्पिणीच्या उदरात असून पुढे तो पुरुष वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रकट होईल. नवनारायणांपैकी एरहोत्र नारायण हा अवतार घेणार आहेत, त्यास मारू नये. ते सर्व ऋषींनी कबूल केल्यानंतर पुढे सर्पसत्र समाप्त झाले. इकडे सर्पिणीचे 9 मास पूर्ण झाले. मग ती पद्मिन नावाची सर्पिण प्रसूत होऊन तिने एक अंडे घातले. ते वडाच्या पोकळीत बहुत दिवसापावत राहिले आणि त्यात अरिहोत्र नारायणाने संचार केला. पुढे त्याचा देह मोठा झाल्यावर अंडे फुटून मूल दिसू लागले. पुढे ते मूल रडू लागले, पण त्याचे रक्षण करण्यात तेथे कोणी नव्हते. त्यावेळी कोशधर्म या नावाचा एक अथर्ववेदी गौड ब्राह्मण वेदशास्त्रात निपुण होता. परंतु तो फार गरीब असल्याने त्याच्या संसाराचे हाल होत होते. दारिद्र्यामुळे तो उदास होऊन गेला होता. गरिबी पाठीस लागल्यामुळे पत्रावळी करता तो वडाची पाने आणाव्यास जात असे. एके दिवशी तो त्या झाडाजवळ गेला असता तेथे मुलाच्या रडण्याचा आवाज त्याच्या कानी पडला. तो ऐकून कोण रडते हा शोध करण्यासाठी तो आसपास पाहू लागला, परंतु त्यास कोणीही न दिसल्यामुळे तो संशयात पडला. तरी पण हा मुलाचाच शब्द अशा खात्रीत झाली. मग त्यास देवांनी सांगितले की कोशधर्म या वडाच्या झाडाच्या पोकळीत बालक रडत आहे. त्यास स्पर्श झाला की त्याचा काळीमा जाऊन स्वर्ण होते. तद्भुत हा बालक तुझ्या घरी आला की तुझे दारिद्र्य नाश पावेल. हा देवांनी एक बाण सोडला, त्या सरते ते झाड मोडून पडले. झाड पडताच आतील वर्षाव केला. मग देवांनी हात जोडून त्या नारायणास नमस्कार केला आणि कोशधर्म ब्राह्मणास सांगितले की महाराज, त्या भूमंडळावर आपण मोठे भाग्यवान आहात, म्हणून हा वटसिद्ध नागनाथ तुम्हास प्राप्त झाला आहे. ही पद्मिनी नावाच्या नागिनीच्या पोटी जन्मला असून वटवृक्षामध्ये याचे संरक्षण झाले आहे. त्यास्तव त्याला याचे वटसिद्ध नागनाथ हेच नाव प्रसिद्ध करावे. हा सिद्ध असून योगी लोकांचा नाथ होईल. ती देवानकी ऐकताच कोशधर्माने त्या मुलास उचलून ते घरी नेले. त्या समयी त्यास परमानंद झाला. ते ऐकून त्याची स्त्री सुरादेवी ही देखील समग्न झाली. ती म्हणाली, मला वाटते की हा चंद्र किंवा सूर्य अवतरला असावा. तिने मुलास उचलून स्तनाशी लावले. तितक्यात तिला पाना पण फुटला. मग तिने आनंदाने मुलास स्नान घालून पाळण्यात घातले व त्याचे वटसिद्ध नागनाथ असे नाव ठेवले. सुरादेवीने त्या मुलावर अत्यंत प्रेम जडले. तो मुलगा मोठा झाल्यावर कोशधर्माने 7व्या वर्षी त्याचे यथाविधी मोजी बंधन केले. एके दिवशी दोन प्रहरी वटसिद्ध नागनाथ भागीरथीच्या तीरी काशी विश्वेश्वराच्या समोर काही मुले जमून खेळू लागला. त्या संधी दत्तात्रयाची स्वारी तेथे गेली व मुलांचा खेळ पाहू लागली. तेथे मुलांच्या पंक्ती बसून त्याच वटसिद्ध नागनाथ लटकेच अन्न वाढीत होता. मुले पुरे म्हणत होती. हा त्यास घ्या घ्या म्हणून आग्रह करून वाढीत होता. असा मुलांचा चाललेला लटका खेळ दत्तात्रयाने पाहिला. तेव्हा त्यास आश्चर्य वाटले की लटक्याच्या अन्नाचे पोट भरले म्हणून मुले म्हणत हे ऐकून त्यास हसून आले. नंतर बालपण धरून दत्तात्रयाने त्या मुलास संचार केला व अंगणात उभा राहून तो म्हणाला, मी आधीच आलो आहे, मला भूक फार लागली आहे, काही खाव्यास अन्न वाढा. हे ऐकून ती मुले त्याच पाठी लागली. म्हणाली, तू रे कोण आमच्या मंडळीत खेळाव्यास आला आहे, जातोस का मारू तुला? असे म्हणून काही मुले काठी उगारू लागली. तेव्हा हा काही मुले दगड मारण्यास धावली. हे नागनाथाने पाहिले तेव्हा तो सर्व मुलांना म्हणाला, आपल्या मेळ्यात जो नवीन मुलगा आला आहे त्यास घालून देऊ नका, आपल्याप्रमाणे त्यासही वाढू. आयत्या वेळी आलेल्या ब्राह्मणास आधी समजून परत दौडू नये. असे बोलून त्याने त्या मुलास बसविले. मग कल्पनेने स्नान, षोडोपचार, चारणी पूजा, भोजन वगैरे झाले. जेवताना सावकाश जेवा, घाई करू नका, जे लागेल ते मागून घ्या असा त्यास आग्रह करीत होता. तेव्हा तो उदार आहे असे दत्तात्रयास वाटले. हा पूर्वीचा कोणीतरी योगी असावा असेही त्याच्या मनात ठसले. दुसऱ्या संतोषवरून त्यावर उपकार करण्याची वृत्ती होणे पूर्वपुण्याई वाचून धडाव्याचे नाहीत असा मनात विचार करून तो त्याचे पूर्वजन्म कर्म शोधू लागला. तेव्हा त्याचा जन्माचा सर्व प्रकार दत्तात्रयाच्या लक्षात आला. मग दत्तात्रयाने त्यास कृपा करून सिद्धी दिली. तिचा गुण असा झाला की नागनाथ त्या पदार्थाचे नाव तोंडातून घेई तो पदार्थ तेथे उत्पन्न होऊ लागला. नंतर मुलांना जेवण्यास वाढ म्हणून दत्तात्रयाने नागनाथास सांगितले, पण त्या सिद्धीचे अन्न खाण्याची नागनाथाने फक्त मनाई केली होती. जाते समय दत्तात्रयाने आपले नाव सांगून त्याचे नाव विचारून घेतले. मग खेळताना नागनाथ त्या पदार्थाचे नाव घेई तो पदार्थ उत्पन्न होऊ लागला. त्यामुळे मुले नित्य तृप्त होऊन घरी बरोबर जेवतानीशी झाली व न जेवण्याचे कारण आईबापांनी मुलांना विचारले असता आम्ही षडस्र अन्न जेवून येतो म्हणून मुलांनी सांगावे. प्रथम ही गोष्ट आईबापास खरी वाटली नाही, पण त्यांनी स्वतः भागीरथी तीरी जाऊन नागनाथ षडस अन्न वाढतो हे पाहताच त्यांना खात्री झाली. मग ही बातमी सर्व क्षेत्रभर झाली. नागनाथाचा बाप कोशधर्म याचा देखील ती कानावर गेली. कित्येकांनी त्यास पंचपक्वानांच्या जेवणावळी घालीत असतो हे आम्ही प्रत्यक्ष पाहून आलो आहे. तो अन्न कोठून आणतो व कसे तयार करतो त्यास ठाऊक नाही. असे त्याने जमिनीवर हात ठेवला की इच्छिला पदार्थ उत्पन्न होतो. ही बातमी कोशधर्माने जेव्हा ऐकली तेव्हा तो पूर्वी देवांनी सांगितलेली खूण समजला, पण त्याने लोकांस ही हकीकत बोलून दाखविली नाही. पुढे एके दिवशी कोशधर्माने आपल्या वटसिद्ध नागनाथ मुलास मांडीवर बसून त्याच्या तोंडावरून हात फिरविला व मुलाच्या जेवणासंबंधी गोष्ट काढली. तेव्हा तो म्हणाला, तुम्हासी मी असा चमत्कार दाखवून भोजनास घालतो. असे म्हणून तो मांडीवरून उतरला व जमिनीवर हात ठेवून षडस अन्नाची इच्छा प्रकट करतात उत्तम उत्तम पदार्थ भरलेली पाने तेथे उत्पन्न झाले. ते पाहून कोशधर्मास फारच नवल वाटले व मग ते साधन तुला कसे साध्य झाले असे बापाने विचारल्यावर तो म्हणाला, बाबा, आम्ही एकदा पुष्कळमुळे नदीतीरी खेळत होतो. इतक्या दत्तात्रय नावाचा मुलगा आला आणि त्याने सर्व मुलांनी धिक्कार केला. मी त्याची लटक्याचा पदार्थाने मनोभावे पूजा केली. तेव्हा त्याने माझ्या मस्तकावर हात ठेवून कानात काही मंत्र सांगितला व अन्न वाढाव्यास सांगितले व त्या दिवसापासून माझ्या हातून पाहिजे तो पदार्थ निर्माण होतो. हे ऐकून बापास परमानंद झाला. मग तो त्याच दिवसापासून मुलाकडे अभित्य भाग्यंतांची पूजा करून त्यास भोजन घालून पाठवू लागला. त्याने दत्तात्रयास आनंद झाला. नागनाथाकडे हजारो मनुष्य जेवण, द्रव्य, वस्त्र, धान्य वगैरे घेऊन जाऊ लागले. या योगाने तो जगविख्यात झाला. जो तो त्याची कीर्ती वाखाणू लागला. एके दिवशी नागनाथाने बापास विचारले की माझ्या हाताने या गोष्टी घडतात, यातला मुख्य उद्देश कोणता? तसा तो दत्तात्रय मुलगा कोण होता हे मला खुलासा करून सांगावे. तेव्हा बाप म्हणाला, तो दत्तात्रय तिन्ही देवांचा अवतार होय. तुझे दैव चांगले म्हणून तुला भेटून तो सिद्धी देऊन गेला. ते ऐकून पुन्हा त्यावर बाप म्हणाला, तो एके ठिकाणी नसतो, त्यामुळे त्याची भेट होणे कठीण होय. त्याच्या भेटीची इच्छा धरून प्रयत्न चालविल्याने भेट होते असे नाही. तो आपण होऊन कृपा करून दर्शन देईन तेव्हा खरे, असे सांगून बाप काही कामाकरता घराबाहेर गेला. मग दत्तात्रयाच्या दर्शनाकरता जाव्याचा नागनाथाने निश्चय केला. तो कोणास न विचारता घरून निघाला व मातापुरी, पांचाळेश्वर वगैरे ठिकाणी शोध करू लागला. परंतु तेथे पत्ता न लागल्यामुळे कोल्हापुरास गेला व तेथील लोकांजवळ तो दत्ताविषयी चौकशी करू लागला. तेव्हा लोक त्यास समजून हसले व दत्तात्रय तेथे येतो पण कोणास दिसत नाही, कोणत्या तरी रूपाने येऊन भिक्षा मागून जातो असे त्यांनी सांगितले. ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारले. या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी उत्तर दिले की तो कोल्हापूर विषयी दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करत नाही. ते ऐकून दुसऱ्या क्षेत्रात त्यास भिक्षा मिळत नाही की काय असे नागनाथाने विचारले. या नाथाच्या प्रश्नावर लोकांनी त्यास उत्तर दिले की तो कोल्हापूर शिवाय दुसऱ्या ठिकाणचे अन्न सेवन करत नाही. येथे अन्न न मिळाले तर तो उपवास करीन, पण अन्नासाठी दुसऱ्या गावी जाणार नाही. अन्य गावच्या पक्वानास विटाळाप्रमाणे मानून या गावात अन्न परमपवित्र असे तो मानतो. मग वटसिद्ध नागनाथाने विचार केला की गावात कोठेही स्वयंपाक होऊ न देता सर्वांस येथेच भोजनास बोलाव्याचे, म्हणून त्यास तिकडे कोठे अन्न मिळणार नाही व सहज तो आपल्याकडे येईल, परंतु आपल्याकडे सिद्धी अन्न तो घेणार नाही. ही खूण लक्षात ठेवून ओळख पडताच त्याने पाय धरावे, माझे नाव त्यास व त्याचे नाव मला ठाऊक आहे असा मनात विचार करून तो लक्ष्मीच्या देवालयात गेला व पुजाऱ्यापासून एक खोली मागून घेऊन तेथे राहिला. काही दिवस गेल्यावर गाव जेवणावळ घालावी असे नाथाच्या मनात आले. त्याने ही गोष्ट पुजाऱ्यापाशी काढून खटपटीस मदत करण्यासाठी विनंती केली. तेव्हा पुजारी म्हणाला, साऱ्या गावाच्या समार साधनेस पुरेल इतक्या अन्नाचा संग्रह तुझ्याजवळ कोठे आहे? एरवी वारकड सर्व खटपट आम्ही करू, पण सामान कोठून आणणार? त्यावर नाथाने सांगितले की सामग्री मी पुरवितो, तुम्ही खटपट मात्र करू लागा. ते त्याचे म्हणणे पुजाऱ्याने कबूल केले. शेवटी नाथाने द्रव्य, धान्य, तेल, साखर वगैरे सर्व सामग्री सिद्धीच्या योगाने चिकार भरून ठेवली व पुजाऱ्यास बोलावून ती सर्व सामग्री दाखवली व पुजाऱ्याच्या स्वाधीन केली. अशा प्रकारे श्री नवनाथ भक्तिसार कथेचा अध्याय 36वा येथे संपन्न झाला. तर आपण पुन्हा भेटूया श्री नवनाथ कथासार अध्याय 37वा. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त.